मंद्रुपकर, राहणार S R P camp, Solapur. Vijapur नाका या ठिकाणी माझी गाडी रात्री एकोणीस तारखेला रात्री मध्यरात्री घेऊन गेल्यामुळे वीस तारखेला मी विचार सॉरी एकोणीस तारखेला गाडी घेतल्यामुळे त्यांना सकाळी दुसऱ्या दिवशी विचारायला गेला असता त्यांनी मला आरेरावीची भाषा करून उलटसुलट बोलून मलाच मारहाण करून गाडी न देण्याचं कारण करून खूप मारलं. तसेच मी
काय कोण मारले होते, कोण होते?
त्यांचं नाव बोधे मॅडम होते, मोदे बोधे. आणि ते युनिफॉर्म नव्हतं, काय नव्हतं त्यांच्या अंगावर. विचारलं असता अजून मारले.
किती तारखेला झाली मारहाण?
एकोणीस तारखेला.
एकोणीस तारखेला. मग तुम्ही सांगितलं नाही का ॲडव्होकेट आहे तरी पण मारा.
सांगितलं सगळं, ॲडव्होकेट दाखवलं, I D card दाखवलं असता तरी पण त्यांनी मला I D card माझं फेकून दिलं आणि परत मारत राहिलं. बेल्ट बेल्टनी मारलं, पूर्ण अंगाला मारलं, सगळं लागलं माझ्या हाताला.
मग तुम्ही सिव्हिलला गेले नाही एफ I R?
सिव्हिलला जाऊन केलं, सगळं केलं, तिथे पण माझी एम एल सीवर खाट मारण्यात आलेली.
गाडी कशासाठी जप्त केली तुम्ही?
गाडी रात्री गाडी बंद पडली होती, त्या उद्देशाने फक्त मी घरापाशीच ठेवलं होतं बाजूला.
हां.
माझं घर तिथनं दोन मिनटाच्या अंतरावरच आहे. माझा मित्र आणि मी परत जाऊन घेऊन चालू करून येणारच होतो, पण दहा मिनटात घटनास्थळी पोचताना गाडीच्या ह्याच्या हां पोलीस स्टेशनला गेले.
गाडी तुम्ही पोलीस स्टेशनला लावली होती का?
आम्हाला सकाळी सातला कळालं. तिथून आम्ही पुढची हे केलेलं आहे कारवाई. बेल्टने मारलेलं आहे, बेल्टने मारलेलं आहे, लाथाबुक्क्या मारलेलं आहे. दोघा तिघा पोलिसांनी माझ्या हातं पकडलेत.
कोण कोण होते, नाव माहिती आहे का तुम्हाला?
दोन तीन पोलिसांनी मी तोंड ओळख तोंड ओळख आहे माझी, पण बोधे मॅडमनी लाथाबुक्क्या घातले, डोक्यात बेल्ट मारले, भरपूर कपडे फाटेपर्यंत मारलेले आहेत, शिवीगाळ पण केलेलं आहे.
मागणी काय तुमची आता?
माझी मागणी कारवाई त्यांच्यावर व्हायला पाहिजे ना. हां, गुन्हा दाखल व्हावा व कारवाई होण्यात.